निसर्गो नित्य गुरु स्यात शांती तस्य स्वरूपकम. नमस्कार मित्रांनो, आज तुम्ही पाहत आहात खिरेश्वर गाव ते तोलारखिंड रस्ता भाग दोन. ही फक्त चाल नाही, हा अनुभव आहे, जिथं प्रत्येक पावलात निसर्गाचा श्वास दडलेला आहे. सकाळचं गार वारं, पक्ष्यांचा सूर आणि झाडांच्या पानांतून झिरपणारा ऊन. मन म्हणतं, देवा, हे दृश्य नाही, ही तर तुझी आराधना आहे. थोडं पुढे गेले की भेटतात काही ट्रेकर. एक पंजाबी हसत म्हणतो, "ओ यार, किती सोना ट्रेल है." मी हसून उत्तर देतो, "सत श्री अकाल जी, हा आमचा महाराष्ट्र आहे." करत म्हणतो, ही तर सह्याद्रीची जादू आहे. रस्ता पुढे जातो, पायाखाली सुकलेली पानं खरखरतात. ओढ्याचं गार पाणी हातावर घेतल्यावर वाटतं, थकवा नाहीसा झाला, जणू आत्मा ताजातवाना झाला. डोंगरावर उभं राहून मागे वळून पाहिलं तर खिरेश्वर गाव सोन्यासारखं चमकतं. मन म्हणतं, रब ने बना दी जोडी निसर्ग आणि मनुष्याची. तोलारखिंड जवळ येतं, वारा चेहऱ्यावर स्पर्श करतो, डोळे मिटतात. आवाज येतो, वाहेगुरु जी, क्या नजारा है. राजस्थानी मित्र म्हणतो, हा धरती रानी लागे इतो बाबूसा. त्या क्षणी मराठी माती, पंजाबी दिल आणि राजस्थानी रंग, तीनही भावना एकाच सुरात मिसळतात. आणि हो मित्रांनो, ही तर फक्त दुसऱ्या भागाची एक मिनिटांची झलक आणि ओळख आहे. हा निरामय, शांत रस्ता कोणतीही बडबड ऐकण्यासाठी नाही, तो आहे निसर्गाचा आवाज ऐकण्यासाठी आणि मनाने अनुभवण्यासाठी. खाली डाव्या बाजूला दिसणाऱ्या छोट्या त्रिकोणावर क्लिक करा आणि या शांत प्रवासाला मनाने जोडा. चला तर भेटूया तिसऱ्या भागात, नव्या सकाळी, नव्या अनुभूतींसह.